Republican party of India हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे आणि राष्ट्रीय महासचिव मोहनलाल पाटील, महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार यांच्या आदेशावरून सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली आहे. या बैठकीदरम्यान माजी शहराध्यक्ष उमेश मस्के यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. सोलापूर शहराध्यक्षपदी रविकांत रेवाप्पा बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. निलेश भारत मस्के यांची सोलापूर शहर कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नरेन शिवाजी कांबळे यांची सोलापूर शहर युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर त्यांचा सत्कारही करण्यात आलाय. यावेळी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे, सोलापूर शहर सरचिटणीस सतीश धोत्रे, सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष सचिन गजधाने, अक्कलकोट तालुका अध्यक्ष सागर घटकांबळे, प्रयास सामाजिक संस्थेचे संस्थापक सचिन शिंदे, ऋषिकेश माळशिकारे, निलेश सोनवणे, महादेव साबळे, अमोल गजधाने, लक्ष्मण गायकवाड, मल्लीनाथ राजगुरू, बाळू मसलखांब, सुभाष भोसले, संजय कांबळे, संतोष उकरंडे, लक्ष्मण खाडे, बाबू मोडे, आतिश गायकवाड व बहुसंख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर शहराची पूर्ण संपूर्ण जबाबदारी आहे. येला येणारी महानगरपालिका आहे आणि प्रत्येक अ, समाजातील व्यक्तींना न्याय देण्यासाठी, प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी तुम्ही अग्रेसर असाल असं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आर पी I A Solapur शहर कार्याध्यक्षपदी नरेन निलेश मस्के यांची निवड करण्यात आलेली आहे. तरी मी शांतीसागर यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.